आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
खुशी बहुउद्देशीय सामाजिक आणि शैक्षणिक संस्थेच्या अंडरआर्म डे नाईट क्रिकेट स्पर्धेत अभि ट्रेंड्स अंधेरी संघ प्रथम क्रमांकाचा मानकरी. गावची खबर न्यूजने घेतलेला वृत्तांत. खुशी बहुउद्देशीय सामाजिक आणि शैक्षणिक संस्थेच्या संस्थापक मोनिका कांबळे यांच्या व सहकारी वर्गाच्या सहकार्यातून खोपोली शहरात प्रथमच भव्य अंडरआर्म डे नाईट क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या 2 दिवसीय क्रिकेट सामन्यात अभि ट्रेंड्स अंधेरी संघ प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला असून सर्वांचे लक्ष लागून राहिलेल्या मोटरसायकलचा मानकरी मालिकावीर चिराग पापळ ठरल्याने या सर्वांना संस्थेच्या संस्थापक मोनिका कांबळे यांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरव करण्यात आला आहे.
संस्कृती आणि या संस्कृतीचा मान सोहळा मात्र या व्यासपीठावरती होतोय. आदरणीय प्रीतम दादा म्हात्रे यामध्ये आपण स्वागत करतोय. पनवेल वर्ण आज खासदार शाल, सुगंधाचं प्रतीक पुष्पगुच्छ आणि या स्पर्धेची आठवण म्हणून सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित करण्यात येतोय. पण इथे मैदानामध्ये काय घडलं तर नक्कीच 22च्या 4 धावा आल्या. मान्यवरांचं स्वागत आपण बघतोय.
या क्रिकेट सामन्याचे उद्घाटन जमीन हक्क परिषद अध्यक्ष माऊली सोनवणे, राज्य उत्पादन शुल्क निरीक्षक पुणे संदीप मोरे, SBI खोपोलीचे मुख्य व्यवस्थापन अधिकारी मुकेश कुमार यासह अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत खुशी बहुउद्देशीय सामाजिक आणि शैक्षणिक संस्थेच्या संस्थापक मोनिका कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले होते. या भव्य स्पर्धेला शेकापचे नेते, पनवेल महानगरपालिका विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांनी भेट देऊन तर भिवंडी मतदारसंघाचे खासदार बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे, भिवंडीचे आमदार महेश चौगले व मावळचे आमदार सुनीलांना शेळके यांनी व्हिडिओ कॉल करून संस्थेला व खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. या स्पर्धेत प्रथम क्रमांकाचा मानकरी अभिट्रेस अंधेरी हा संघ ठरला. 55,000 व आकर्षक चषक देऊन गौरव करण्यात आला. तर द्वितीय शौर्या 11 पत्र्या मारुती यांना 27,000 आकर्षक चषक देण्यात आले. तर सर्वांचे लक्ष लागून राहिलेल्या मालिकावर चिराग फापळ यांना मोटरसायकल पारितोषिक देण्यात आले. तसेच उत्कृष्ट फलंदाज राहुल जाधव, उत्कृष्ट बॉलर अभिट्रेंड्स अंधेरीचा मयूर हा मानकरी ठरला, यांना सायकल पारितोषिक देण्यात आले. तर तृतीय पारितोषिक 15,000 व आकर्षक चषक तसेच चतुर्थ पारितोषिक 10,000 रुपये व आकर्षक चषक देण्यात आले. यावेळी प्रेस क्लबचे रायगड जिल्हाध्यक्ष प्रशांत गोपाळे, अध्यक्ष भाई ओहळ, RPIचे नेते पत्रकार कृष्णा साळुंके यांच्यासह अन्य मान्यवरांनी हजेरी लावली. हे सामने पाहण्यासाठी खोपोलीसह खालापुरातील प्रेक्षकांनी गर्दी केली होती. हे सामने यशस्वी करण्यासाठी संस्थापक मोनिका कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेचे विशाल ओहळ, ॲडव्होकेट शंकर होळा, राजेश भला, सम्यक गायकवाड, शेखर भाई, सूरज गाडे, सौरभ गायकवाड, सम्यक कांबळे, सलमान शेख, चिराग फापळ, जिमित कांबळे, अभिषेक पांडे आदी कार्यकर्त्यांनी मेहनत घेऊन हे क्रिकेट सामने यशस्वी केले.
भाग्य विधाता.
पंजाब सिंध गुजरात मराठा.
द्राविड उत्कल बंगा.
विंध्य हिमाचल यमुना गंगा.
उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तब शुभ आशीष मांगे. गाहे तव जय गाथा.
जनगण मंगलदायक जय हे.
भारत भाग्य विधाता.